श्री स्वामी समर्थ. चैत्रशुद्ध प्रतिपदेला करायचा तोडगा काय असतो, कशा स्वरूपाचा असतो आणि तो आपल्याला किती भरभराट देऊन जाणार आहे ची संपूर्ण माहिती आपल्याला मिळणार आहे. तर बघा, दरवर्षी आपल्याला गुरुमाऊली तीन पोतल्या आपल्या केंद्रात पाठवतात, एक लाल आणि दोन पिवळ्या. ह्या वर्षी फक्त दोन पोतल्या, पण खूप लाभदायक आणि खूप लाभ देणारे आहेत. त्याच्यावर खूप छान प्रकारची सेवा केलेली असते, म्हणून ती आपण घरी न बनवता केंद्रातच घ्यावी. ह्या सगळ्या वस्तू तर मी तुम्हाला सांगणारच आहे त्या पोतलीत काय असतात. तुम्ही म्हणाल की आम्ही घरी, परंतु घरी आपण बनवू शकतो, पण ज्या काही सेवा केलेल्या असतात आणि सेवा करून मिळालेल्या असतात ना, त्याची गणती आपल्याला घरात नाही करता येत, कारण त्या सामुदायिक सेवा करून आपल्याला केंद्रामध्ये आलेले असतात आणि फार फार तर साठ सत्तर रुपये किंमत असते. बघा, पहिली पोतली धनधान्य समृद्धीकारक तोडगा असतो हा. तांब्याचा एक गोल तुकडा, तांब्याच्या छोट्या पादुकांचा जोड, एक मूठ घरातील गहू, हळदीचा एक अखंड तुकडा, एक हिरडा, मिठाचा थोडंसं खडा किंवा थोडंसं मीठ, नागकेशर इत्यादी सर्व साहित्य हळदीने रंगवून त्यात ठेवलेले असते. त्यात विधिउत्तर पूजा करून दोऱ्याने ती पोटली शिवून तयार करून आपल्या केंद्रात पंचोपचार पूजा करून ती पाठवलेली असते. ती पोटली आपण गुढीपाडव्याच्या दिवशी उजव्या हातात घेऊन इष्टदेवतांचा जप करायचा. इष्टदेवतांचा जप माहीत नाही, श्री स्वामी समर्थांचे अकरा माळ जप करून तिला गुगुळाचा धूप देऊन स्वयंपाकघराच्या अगर देवघराच्या ईशान्य कोपऱ्यात बा त्याची पूजा करून ईशान्य कोपऱ्यात ते बांधून द्यायचं आणि पंचोपचार पूजा करायला विसरायचं नाही. अत्यंत लाभ आणि शुभ फल देणारी ही पोतली असते. आपल्या घरात धनधान्याची कसली कमतरता वर्षभर भासत नाही. तुम्ही जर देवघरात जर ही पोतली बांधली ईशान्य दिशेला तर आपल्याला कशाचीच कमतरता भासणार नाही. तुम्ही जर स्वयंपाकघरात ईशान्य कोपऱ्यात बांधली सा तर आता तुम्ही म्हणाल की आमचा देवघर स्वयंपाकघरातच असतं, पण काहींचं असं नसतं, गावाकडे देवघर सेपरेट असतं, म्हणून या गोष्टी सांगाव्या लागतात. तर तुम्ही ते ईशान्य कोपऱ्यात बांधलं तर तुम्हाला दोन्ही गोष्टीची फलश्रुती एकाच टाईपमध्ये मिळणार आहे. परंतु तुम्ही घरी न बनवता केंद्रात घ्या, एवढंच तुम्हाला सांगायचं होतं. आता ही दुसरी पोतली, ह्या पोतलीमध्ये विधी काय असतात पहा आणि ती कुठे कुठे ठेवायची. तांब्याचा एक गोल तुकडा, तांब्याच्या छोट्या पादुकांचा यामध्ये जोड, एक मूठ घरातील गहू, सुपारी, थोडेसे नागकेशर इत्यादी पिवळ्या कपड्यात हे सर्व साहित्य असते. तर ते पिवळ्या दोऱ्यानेही ही पण पोतली शिवून पंचोपचार पूजा करून याच्यावर खूप सेवा करून सामुदायिक सेवा करून आपल्याला केंद्रात पाठवलेली असते. ही पण पोतली आपण उजव्या हातात घेऊन एक वेळ शिवमहिमा स्तोत्र म्हणून एक पांढरे फूल पिशवीत ठेवायचे, एक पांढरे फूल महादेवाच्या पिंडीवरती व्हायचे. त्यानंतर ती पिशवी तिजोरी, कपाट, दुकान, गल्ला, आपला कुठं व्यवसाय असेल तिथे ठेवायची. तर ह्या गोष्टी तुम्हाला माहीत झाल्या. धनप्राप्ती व व्यापारप्राप्तीसाठी हा तोडगा दुसरा आहे. ह्या गोष्टी आपण व्यवस्थित करायच्या, घाई गडबडीत करायच्या नाहीत. वर्षातून एकदाच करायचं, पण शांततेने करा. अजून तुम्हाला सांगते की सकाळी लवकर उठून शुभफल देणाऱ्या गोष्टी करा, जेणेकरून ह्या गोष्टी करताना परव्यक्ती नसायला पाहिजे, आपल्या घरातल्याच व्यक्ती असायला पाहिजेत, कारण लक्ष्मी कोणाकडे आकर्ष आकर्षित होईल ही सांगू शकत नाही. ज्या काही पोतल्या आपण उपाय करणार आहोत ते आपल्या घरगुती लोकांच्या देखतच कराव्या. ह्या गोष्टी फक्त नियमावली बाळगून तुम्ही करा, तुम्हाला फ फलश्रुती शंभर टक्के मिळणार. तर आणि मागच्या वर्षीच्या पोतल्यांचं काय करावं आता हेही तुम्हाला मी सांगते. चैत्र पौर्णिमेला पहिल्या पोतल्या पवित्र प्रवाहात विसर्जित करून नवीन पोतली त्याच्यावर बांधायची असते. ते आधी काढायची, त्यानंतर नवीन पोतली. तीही पोतली प्र पाण्यात विसर्जन करताना पंचोपचार पूजा करून फूल, थोड्याशा अक्षदा व्हायच्या आणि उजव्या हाताने मग पाण्यामध्ये सोडून द्यायच्या. सोडायच्या म्हणून सोडायच्या नाहीत, कारण आपण तीही विधिउत्तर पूजा केलेली असती. तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा, एक छोटीशी श्री स्वामी समर्थाशी कमेंट करा, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.